हाय, हॅलो, नमस्कार. आपल्या मिसेस फौजी चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत करते. तर दुपारचे वाजले 3. हा माझा मोठा मुलगा स्कूलमधून आला आहे. तर आम्ही घरी चाललो आहे. मुलांचे एक्झाम वगैरे सुरू आहे. तर आता रेल्वेचं फाटक पडलं आहे, त्यामुळे म्हणले आता फाटक निघेपर्यंत काय करायचं. तर मस्त आम्ही दोघांनी एक चोकोबार खाल्ला. तर आता फाटक निघलं की गर्दी भरपूर असते, निघायची वाट बघतोय. ते सगळे लोकांची गर्दी संपली की आम्ही जाणार आहोत. व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक करा, शेअर करा, subscribe करायला विसरू नको. सक्षम, हाय कर. तर हा माझा मोठा मुलगा आहे सक्षम. छोटा मुलगा गेला आहे पप्पासोबत, त्या मोठ्या गाडीमध्ये गेला आहे घरी. तर आमची घराची चावी माझ्याजवळ आहे आणि आम्ही दोघं पण शॉपमध्येच आहे, कारण फाटक पडल्यामुळे गर्दीतून आम्हाला जायचं नाही. रस्ता तयार करायला चालू आहे. महूद हायवे म्हणजे पुण्याला जातोय का आमच्या इथून रस्ता, त्यामुळे एवढ्या गर्दीमध्ये घुसायला नको वाटतं. त्यामुळे आम्ही दोघं थांबलोय, चावी घेऊन जायचे आणि आम्ही इथं ब्लॉग बनवत बसलो आहे. तर चला, tata, bye bye. Video continue बघत चला. तर आता घरी जाणार आहे. घरी जायचं म्हणजे सगळे स्विच असतात ना, आणि जे आमचे मोठमोठे फ्रीज आहेत त्यांचे सगळ्यांचे स्विच बंद करावं लागते. तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवते. हा मोठा फ्रीज आहे, तो आहे मॅग्नेटीचा आईस्क्रीमचा फ्रीज. आणि हे फ्रीज आहे ते कोल्ड्रिंकचे आहेत. आणि ते कारण किती वेळ लागतो काय, म्हणजे जसं सगळं कोल्ड्रिंक वगैरे थंड झालं आहे तर फालतू लाईट बिल येण्यापेक्षा बंद करून जायचं असतंय. फॅन वगैरे, वरती फॅन पण सुरू आहे बघा. हां, तर त्यामुळे असं की बाई हा घरी जायचं म्हणजे गेलं की जर शटर ओढलं तर असं जाता येत नाही. तर कुठं स्विच कोणतं चालू आहे, कोणतं बंद करायचं, कोणतं सुरू करायचं. आणि डेअरी व्यवसायामध्ये रिस्क खूप आहे, त्यामुळं अगदी व्यवस्थित आणि सांभाळून करावं लागतं. जर दुधाच्या टाकीमध्ये थोडं जरी कुठं काही घाण राहिली, अख्खी ही जी टाकी आहे ना, दाखवते, ही अख्खी टाकी दुधाची खराब होण्याची शक्यता असते. तर टाकीमध्ये दूध तुम्ही बघू शकता, दिसतंय का? तर मी बॅक कॅमेऱ्याने तुम्हाला दाखवते. तर खूप म्हणजे दुधाच्या व्यवसायामध्ये केअरिंग खूप महत्त्वाचे आहे, स्वच्छता वगैरे, त्यामुळे ध्यान जास्त द्यावं लागतं. आज सकाळपासून तर डेअरी व्यवसाय रात्रीही मी सांभाळाय, काल दिवसभर, सकाळपासून मी सांभाळलाय. त्यामुळं खूप काळजीने टाक्या स्वच्छ करणे वगैरे सगळं सगळं व्यवस्थित केलं आहे. हजबंड जाम खुश झाले की हा की मॅडम दिवसभर पण हँडल करू शकते. मॉर्निंग टाईम पण भरपूर गर्दी असते, संध्याकाळ पण गर्दी असते, पण सवय झाली आहे, मी करते. गिराईक कितीही असताना पण हँडल करायची म्हणजे सवय झाली आता. आणि त्यात मदतीला माझा मोठा मुलगा सक्षम पण असतो, त्यामुळे थोडा तो एक आधार मला झाला आहे. तर माझे व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. तर आता शॉपमधून घरी आले, तर मुलांना जेवण वगैरे दिले, तुम्ही बघू शकता.
मैं तो बस मस्ती करना चाहती थी।
अपनी मर्जी का कभी कुछ नहीं कर पाती।
गुड्डू, ए गुड्डू, ऐक.
हाँ, चलो इसे चलते निपटाएं। बकवास होमवर्क, ये बहुत मुश्किल है।
तर मुलांचं जेवण वगैरे सुरू आहे.
हाँ, ये तो मॉम का ज्वेलरी बॉक्स है।
आता मी मस्त, आता मी जेवण केलं होतं शॉपमध्ये.
ओह, ये सुंदर है। मुझ पर बहुत अच्छा लगेगा, पर मेरे पास एक बेहतर आइडिया है।
मी आता एक आंबा कट करणार आहे खाण्यासाठी. तर मुलांनी जेवणाच्या अगोदर ड्रॅगन फ्रूट आणले होते.
ये इस्तेमाल कर सकती हूँ।
काल सांगोलचा बाजार रविवार होता, तर सांगोलमध्ये हे असे ड्रॅगन फ्रूट होते.
नीचे की तरफ एक पेंसिल रखेंगे और एक ऊपर भी। अब ब्रेसलेट को घुमाएंगे। वाह, ये काम कर रहा है।
50ला किलो का 100ला किलो होते काय माहिती, पण मी 50 रुपयाचे आणले होते.
कैसे कर रहा है? ये तुमने बनाया? वाह, हाँ बिल्कुल।
ते ओळखीचे होते, त्यांनी दिले, घेऊन आले होते.
मेरी प्यारी बच्ची, तुम्हें एक ट्रीट मिलनी चाहिए।
संपले, एकच राहिले शेवटचं. तिथं आहेत आंबे.
चलो, Thanks mom.
तर काल बाजारामध्ये हे आंबे जे आहेत ना, 100 रुपयाला 2.5 किलो होते 100ला.
मैं बहुत तेज हूँ ना?
तर मी आणले आहेत किती, 2 किलो का 1 किलो आणलेत अंदाजे.
मैं बहुत बोर हो रही हूँ। हाँ, मैं भी।
3 आंबे आले बरं का. ते आंबेवाले पण ओळखीचेच होते.
हम यहाँ कुछ नहीं कर रहे। ये क्लास कब खत्म होगी? अभी तो शायद रही हो नहीं है। कितना बोर था। चलो अब तुम्हारी बारी। मैंने बिल्कुल नहीं बोला है कि बस एक सेकंड दो।
जास्त पिकलेले नाहीत बरं का.
लगता है मैं समझ गई।
ड्रॅगन फ्रूटचं लाल लागले.
ये देखो, पैन में क्रेयॉन को हीट अप करेंगे। अब इसमें वैक्स डालेंगे।
तर चला आम्ही आंबा खाऊन घेतो, तुम्ही पण या आंबे खायला.
इससे पारा थोड़ा बढ़ जाएगा। अब इसे पिघलने देंगे। अब इसे उठा लेते हैं। मैंने कप में मोल्ड बना लिया है। इसमें वैक्स डालेंगे, इसे पूरा भर देंगे और सेट होने का इंतजार करेंगे।
चला तर आपण भेटू थोड्या वेळानंतर.
अब इसे ध्यान से पिघाल लेंगे। बिल्कुल उंगली जैसा लग रहा है। बढ़िया चीज है ना?
थोडी रेस्ट करणार आहे मी आता, कारण लवकर उठले होते, थकले होते, त्यामुळे आता रेस्ट करायची.
हाँ, अब शो टाइम। इसे मैं अपने ग्लव में लगा लेती हूँ। कमाल की। ये मजेदार होगा।
तर असा आंबा कट केलाय, आता आम्ही खाऊन घेतो आंब्याचा.
तुम क्या करने वाली हो? ये देखो। अरे शांत हो जाओ, ये मेरी असली उंगली नहीं है।
आईस्क्रीम खाली खोकलायला लागले. चला तर हे सक्षमच्या बड्डेला आम्ही डेकोरेशन केलं होतं असं.
वाह, तुमने मुझे बुद्धू बना दिया। तुम तो जीनियस हो। हाँ हूँ तो। तुमने मुझे बेवकूफ बनाया।
काय झालं? आंबा खायचं? घे तुला एक पोट.
मुझे ये क्लास बहुत पसंद है। इसमें मुझे अपना स्केड्यूल ऑर्गेनाइज करने का समय मिल जाता है।
पप्पाला काही लागले रे मी
मैं क्या पेंट करूँ? मुझे इंस्पिरेशन मिल चुकी है। अब मेरे अंदर क्रिएटिविटी आ चुकी है। मुझे
करते. बॅगने दाखव, बंद करून बॅगने दाखव.
Beauty beauty.
थकला पाहिजे, झोपली होती काय सांगता.
मग काय तर काल दोनदा झोपत जावा काय दुपारी एवढी. अरे
तर चला वाजले 3:30, आता शॉपमध्ये जायचा टाईम झालाय. कसं आहे लोकेशन?
नको नको, ही लोकेशन.
नाही तुम्हाला नाही दाखवत. याला काही गाद्या पडल्या तर ठेवायचे त्या आतमध्ये. हा? कधी ठेवायचं सांगा? ते जिना साफ करायचं, सगळं ठेवायचं जिन्यामध्ये.
मग काय तर.
तर पुन्हा एकदा तुमचे स्वागत करते. आता खूप वेळानंतर मी ब्लॉग घेतला आहे. आता व्हिडिओ बनवण्यासाठी माझ्यासोबत कुणीच नाही. आता सध्या 15-20 लिटरची दुधाची ऑर्डर आहे, ती पॅक करायची आहे मला. तर मी कसं दूध पॅकिंग करते तो तुमच्यासोबत शेअर केलं असतं, दाखवलं असतं, पण ॲक्च्युली कॅमेरा पकडण्यासाठी कोणीच नाही. तर मी दाखवते. हे पॅकिंगची मशीन आहे, नॉर्मल दाखवते. ही मशीन आहे आणि कसं असते, एक मिनिट. हे पॉकेट आहे ना, हे आहे अर्धा लिटरचं आणि हे आहे 1 लिटरचं. असे आमच्याकडे दोन प्रकारचे पॉकेट भेटतात, 1 लिटरचं आणि एक अर्धा लिटरचं. ज्यांना 1 लिटर पाहिजे ते 1 लिटरचं नेतात, ज्यांना अर्धा पाहिजे अर्धा, ज्यांना 2, 3, 4 न्यायचं आहे ते 1.5 लिटर, 2 लिटरमध्ये असे एक एक लिटरच्या पॉकेटमध्ये नेतात. तर 2 लिटरचं पण पॉकेट भेटतं म्हणजे मला ते आणायचं आहे, कारण मोठ्या मोठ्या हॉटेलच्या ऑर्डर असतात ना, ते 10 लिटर, 5 लिटर असतात. मग ते पॅक करायला टाईम जातो किंवा मग ते किटलीमध्ये द्यायचं असं काही असतं. तर मी नक्की आमचा सक्षम जेव्हा शॉपमध्ये असेल ना, मी आवर्जून ना मी दूध कसं पॅकिंग करते, काय काय करते, मी नक्की तुमच्यासोबत व्हिडिओ शेअर करेन. तर चला बाय, कारण मला दुधाची ऑर्डर पॅक करायचा आहे. तो जो माणूस येणार आहे तो यायला लागलेला आहे, कारण प्रत्येक गोष्ट हा कुठलंही काम असू द्या, हे वेळेत करणं गरजेचं आहे. कारण तो आल्यानंतर उभा राहणार, त्याऐवजी आपण पहिलंच काम करून रेडी राहायचं. असं मला ॲडव्हान्समध्ये काम करायची सवय आहे, पुढची तयारी अगोदरच करायचं. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. बाय. मस्त असं बाहेरचं वातावरण झालं आहे. आता व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे मी आता व्हिडिओचा एंड करणार आहे. बघू शकता आमच्या शॉपच्या समोरील हे लोकेशन आहे. कसं आहे नक्की सांगा कमेंट करून. चला तर आता व्हिडिओचा एंड करते अशा प्रकारे. तर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि subscribe करायला विसरू नका. आपल्या चॅनलचं नाव आहे ना लक्ष, आपल्या चॅनलचं नाव आहे मिसेस फौजी. तर चला व्हिडिओचा एंड करते. बाय.